उमेदवार वाढल्यामुळे तर पंचायत आहे. <laughs> कोणाला मतदान द्यावं हा पंचायत आहे. सगळ्या लोकांसमोर पंचायत आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी मतदान कोणाला मतदान करावं त्याच्या पुढे प्रश्न पडलाय सगळीकडे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी मतदान व्हायचं कारण काय? आपल्या शहराचा विकास, इथं मेट्रो यायला पाहिजे, इथं बुलेट ट्रेन व्हायला पाहिजे.
त्यांनी भुमरेनं काहीच नाही केलं ना, पैठण तालुक्यात काय केलं?
आम्ही तर सगळे संभ्रमात पडलेलो आहे.
या 24च्या निवडणुका संभ्रमात पडले.
कोणाला काय करा काही कळतच नाही. काय एका पक्षाचे दोन पक्ष झाले आणि दोन पक्षामध्ये सगळी फोडाफोड झाली.
निर्णय घेणं अवघड असं आहे की शिवसेनेचे दोन पक्ष झाले, कोणाला मतदान द्यावं हा पंचायत आहे. सगळ्या लोकांसमोर पंचायत आहे.
जर आपण पाहिलं तर shivsena दोन झाल्या, राष्ट्रवादी दोन सुद्धा.
दोन झाल्या, त्यामुळे काय झालं की मतदार जो आहे ना तो संभ्रम आहे.
अच्छा, मतदार संभ्रमित आहे.
संभ्रम मध्ये त्याला कोणाला मतदान करावं हे त्याच्या पुढे प्रश्न पडलाय.
कोणाला निवडून द्या, कधी पार्टी फुटून जाईल पता नाही.
पण ज्या पद्धतीने समजा,
आणि त्याच्यामुळे बघा पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी मतदान देशामध्ये महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. कारण मतदार संभ्रम आहे, कोणाला मतदान करावं हे त्याच्या पुढे प्रश्न पडलाय सगळीकडे. कुठे जा तुम्ही, आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी मतदान व्हायचं कारण काय? कारण पक्ष राष्ट्रवादी फुटला, shivsena फुटली, त्यामुळे जे वोटर असतात एखाद्या पक्षाचे, त्या पक्षाला वोट द्यावा नाही द्यावं की त्याच्या दुसऱ्या पार्टनरला द्यावं जो फुटलेला आहे त्याला, तो एक असा मोठा प्रश्न पडलाय.
पण नेमकं आता लोकसभा निवडणूक आहे तर कोणत्या मुद्द्यावर निवडणूक व्हायला पाहिजे?
नाही, निवडणूक तर ही विकासाशिवाय पर्याय नाही.
आपल्या शहराचा विकास झाला असं वाटतंय?
आपल्या शहराचा विकास, इथं मेट्रो यायला पाहिजे, इथं बुलेट ट्रेन व्हायला पाहिजे, तर मोदी सारखे लोकच करू शकतील, दुसरं कोणीच करू शकणार नाही.
पण या मागच्या काही वर्षांमध्ये ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झालाय का?
नाही, औरंगाबादचा विकास फार चांगला झालेला आहे. बाकीची शहरं जर तुम्ही बघितली, 1980ला सोलापूर, अहमदनगर, अकोला, धुळे, औरंगाबाद हे एकच साईजचे होते. आज औरंगाबाद कुठले कुठे गेले? त्याचं कारण कारखाने वाढले आपल्याकडं, जायकवाडीचं पाणी येत आहे. ठीक आहे, पावसाळ्यामुळं कधी कधी पाण्याचा साठा कमी होतो, पण औरंगाबाद त्या हिशोबाने भरपूर वाढलेलं आहे.
पण जर आपण पाहिलं तर शहरामध्ये आज बरेच
शहरामध्ये वाढ झाली पण खेडेगावामध्ये नाही.
उमेदवार सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेत या निवडणुकीच्या 24च्या, तर या गोष्टीकडे कसं पाहता?
हो, उमेदवार वाढल्यामुळे तर पंचायत आहे. <laughs> मेन रिझन तोच आहे ना.
म्हणजे सरळ सरळ सांगता येणार नाही की ह्या उमेदवाराचा होऊ शकतो विजय.
आणि काय झालेलं आहे की मतदार हा संभ्रम असल्यामुळं काय होतं की वोटिंगलाच जात नाही. त्याला वाटतं कोणाला वोट करावं. नोटा वापरण्यासाठी फार क्वचित सुशिक्षित लोक जातात फक्त. ग्रामीण भागामध्ये होईल वोटिंग, पण शहराची मला नाही सांगता येत.
अच्छा,
शहरामध्ये कारण सुशिक्षित समाज आहे, त्यामुळे तो वोटिंग कसा करेल?
जिल्ह्याचा खासदार कसा असला पाहिजे? सुशिक्षित असला पाहिजे, एज्युकेटेड असला पाहिजे.
सुशिक्षितच असला पाहिजे, सुशिक्षित असला पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यांनी विकासासाठी प्रयत्न करून जिल्ह्यासाठी, मराठवाड्यासाठी त्यांनी प्रयत्न. औरंगाबाद जिल्हा हे म्हणजे फक्त औरंगाबादपर्यंत मर्यादित नाही आहे, मराठवाड्याची राजधानी आहे. तर त्याला फक्त औरंगाबाद बघायचं नाही, त्याला पूर्ण मराठवाडा बघावा लागणार.
तसा उमेदवार आहे का या निवडणुकीच्या रिंगणात? काय वाटतं?
कोणी दिसत नाहीये, कोणी दिसत नाही,
तेवढा एज्युकेटेड दिसत नाही. काय वाटतं तुम्हाला?
नाही, ते बरोबर उमेदवारच नाही तसं.
कोणी दिसत नाही.
एक बी उमेदवार त्या पद्धतीचा नाहीये.
नाही.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला तर वाटतं बा खैरे साहेब यावं.
खैरे साहेब यायला पाहिजे.
हा,
जर आपण पाहिलं तर खैरे साहेबांचा 19ला फक्त काही मतांच्या फरकाने पराभव झाला होता.
ते हर्षवर्धन जाधवमुळे झालं ते.
तर मग आता या 24ला ती जागा भरून निघेल का?
हा, भरून निघा यावं.
काही जण म्हणतात संदीपान भुमरे यांची सुद्धा हवा आहे.
नाही नाही, भुमरे येणार नाही. भुमरेच काय गॅरंटी?
आता या भुमरे आणि खैरे या दोघांच्या मध्ये पुन्हा एकदा जलील बाजी मारतील का?
भुमरेने काय केलं? नाही नाही, भुमरेने काहीच नाही केलं ना. पैठण तालुक्यात काय केलं? पाटाचे कामं तसेच पडले अजून, लोकांचे नुकसानी झाल्या, पाटाला पाणी सोडित नाही टायमाला. हो, आता माहीच शेती आहे ना पैठणला, माझ्या शेतात पण पाट गेलेला आहे, तर पाण्याचा प्रॉब्लेम आहे आम्हाला. हो ना, म्हणजे ती अडचण आहे आम्हाला.
आज जर आपण पाहिलं, समजा खैरे आणि भुमरे यांच्यामध्ये जर लढत झाली तर मग पुन्हा एकदा जलील सुद्धा बाजी मारू शकतात.
काय आपल्या चंद्रकांत खैरे येणार.
चंद्रकांत खैरे कशामुळे वाटतं बरं येतील म्हणून?
हा, काय नाही, हे माणूस चांगला आहे आणि शिवाय ते त्याच्या घरी बी गेलं तरी तो एकदम भाषा चांगली वापर.
अच्छा, पण पक्ष, नाव, चिन्ह इकडे गेलंय भुमरेकडे.
झालं, चिन्ह्यानं काय फरक नाही, नावानं होऊ शकतं असं, चिन्हाचं काय नाही.
खैरे साहेब इथे असं मला वाटतं.
हा, मला 100%.
काय वाटतं बाबा तुम्हाला एकंदरीत या 24च्या निवडणुकामध्ये संभ्रमात पडला?
आम्ही तर सगळे संभ्रमात पडलेलो आहे. कोणाला काय करा काही कळतच नाही.
कशामुळे संभ्रम झाला बरं एवढा?
कशामुळे हे सगळे bjp सगळी फोटाफोट झाल्यामुळे संभ्रम झाला ना.
दोन दोन पक्ष झालेत म्हणून का?
मग काय, एका पक्षाचे दोन पक्ष झाले आणि दोन पक्षामध्ये सगळी फोटाफोट झाली.
हा. अच्छा, पण ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे,
मग काय ते मतदानाला तेच वाटतं काय करावं, तेच संभ्रम झाला ना सगळा.
मग मतदाराने माणूस पाहायला पाहिजे, पक्ष पाहायला पाहिजे की विकास पाहायला पाहिजे?
मग आता माणसानं ते माणूसच पाहिजे ना मतदार.
अच्छा,
मतदार जे मतदान करीन तर माणूस पाहूनच मतदान करीन.
काही काही जण पक्ष पाहतात, विकास पाहतात आपल्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये झाला.
हा, पक्ष बी पाहिजे आणि माणूस पण पाहिजे, दोन्ही पाहिजे.
अच्छा, मग ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे का कोणी असा एखादा माणूस चांगला हुशार?
हा, याच्या काही आपल्याला काही सांगता येणार नाही.
अच्छा, जिल्ह्याभरामध्ये कोणाची हवा आहे बरं, काय वाटतं, सांगता येणार नाही?
आम्ही तर जिल्ह्याच्या बाहेर गेलोच नाही ना अजून.
अच्छा.
एवढ्या अवस्था संभाजीनगरच्या बाहेरच नाही गेलो तर काय करणार आहे?